छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील व जगप्रसिद्ध अजिंठा लेणीपासूनच जवळ असलेल्या सोयगाव दलित वस्तीतील आंबेडकर नगर वॉर्ड क्रमांक 3 व 4 मध्ये 29 वर्षापासून दलित सुधार योजनेअंतर्गत एकही काम करण्यात आले नसल्याचा खळबळजनक आरोप रिपब्लिक सेनेचे सोयगाव तालुका अध्यक्ष अंकुश पगारे यांनी केला आहे. विशेष म्हणजे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांची एक हाती सत्ता असूनही दलित मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवले जात असल्याचे पगारे यांनी सांगितले. ग्रामपंचायत ते नगरपंचायत असा 1995 ते 2024 पर्यंतचा सोयगावचा प्रवास आहे. परंतु सुरुवातीपासूनच दलित वस्तीमध्ये विकास कामे करण्यात आलेली नसल्याचे पगारे म्हणाले. नगरपंचायती स्थापना 7 मार्च रोजी झाली, परंतु आजपर्यंत दलित वस्तीमध्ये कोणतीही विकास कामे करण्यात आलेली नाही. दलित वस्तीमध्ये असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाशेजारी 4 फूट रुंद अंतर्गत गटार बनवण्यात आली होती, परंतु याकडे कित्येक वर्षापासून स्थानिक प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याने ही नाली संपूर्ण उघडी पडली आहे. या गटारीमुळे स्मारक परिसरात नेहमी दुर्गंधीचे वातावरण राहत असल्यामुळे या ठिकाणी बौद्ध अनुयायींनी वंदना तर सोडाच, कोणतेच धार्मिक विधी करता येत नाही. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने या गटारीतील मैल मिश्रित दुर्गंधीयुक्त पाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या ओट्यावर येते. त्या ठिकाणी बूट, चप्पल व घाण येत असल्याने स्मारकाची नेहमीच विटंबना होते. याविषयी स्थानिक नगरपंचायत कर्मचारी व अधिकाऱ्यांना अनेक वेळा निवेदन देऊनही याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे, असे पगारे यांनी सांगितले. या जातीयवादी धोरणामुळे मी 24 जानेवारी ते 30 जानेवारी दरम्यान जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर येथे उपोषण केले होते, परंतु फक्त कागदी घोडे नाचवण्यापलीकडे कोणतीही कार्यवाही करण्यात आली नाही. म्हणून मी सोयगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळील गटार नालीवरील झालेले अतिक्रमण व नालीचे बांधकाम करण्याच्या मागणीसाठी पुन्हा 4 मार्च रोजी नगरपंचायती समोर उपोषण केले असता नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी लेखी पत्र दिल्याने उपोषण मागे घेण्यात आले. त्यानुसार हे गटारीचे काम सुरू करण्यात आले, परंतु हे काम अत्यंत निकृष्ट पद्धतीने होत असल्याची तक्रारीचे व इतर मागण्यांचे निवेदन विभागीय आयुक्त यांना दिले आहे. निवेदनात सोयगाव नगरपंचायतीने मनमानीपणा व दडपशाहीपणा करत आहे. बौद्ध समाजाच्या दफनविधी 3-4 एकर जागेवरील अतिक्रमण काढले नाही. सद्य परिस्थितीत 15 गुंठे जमीन दफनविधीसाठी राहिली नाही. तसेच बौद्ध समाज मंदिर व बुद्ध विहार यांचे गेल्या 20 वर्षापासून कोणतेच दुरुस्तीचे काम झाले नाही. बौद्ध वस्तीमधील गटार देखील तोडून ठेवले आहे. फक्त बिले लाटून लाखो रुपये कमवण्याचा प्रकार झालेला आहे. तसेच शासकीय विहिरीवरील गाळ काढून पिण्यायोग्य असलेले पाण्याची व्यवस्था केलेली नाही. या ठिकाणी मागासवर्गीय नागरिकांना अनेक समस्यांना सामना करावा लागत आहे. याचीही चौकशी करून न्याय देण्याची मागणी रिपब्लिकन सेनेचे तालुका अध्यक्ष अंकुश पगारे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी संजय निकम.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, सामान्यपर्यंत पोहोचवेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातींसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.